मित्रांनो, आज आपण मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यामधील अडीच वर्ष किती सुखमय आणि भाग्यवर्धक असतील याबद्दल चर्चा करणार आहोत. या अडीच वर्षाच्या काळात मकर राशीच्या लोकांना कोणते यश प्राप्त होईल याची माहिती घेणार आहोत. सध्या मकर राशीच्या लोकांना शनिदेवांची साडेसाती चालू आहे. ही साडेसाती आता उतरणीवर आहे. एक म्हण आहे की चढती साडेसाती माणसाला बर्बाद करते, तर उतरणीची साडेसाती माणसाला समृद्ध करते, म्हणजेच त्याला संपत्ती, धन, वैभव मिळवून देते आणि घरात काहीतरी नवीन घडतं. मात्र हे सर्व राशीच्या लोकांसाठी लागू होत नाही, कारण मकर राशीचे स्वामी स्वतः शनिदेव आहेत. शनिदेव स्वतः राशीचे अधिपती आहेत, म्हणून कुंभ आणि मकर या दोन राशींसाठी शनी त्यांच्या साडेसातीच्या काळात फार त्रास देत नाही. आता मकर राशीसाठी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून एक अत्यंत शुभ काळ सुरू होणार आहे, कारण त्यावेळी मकर राशीवरून शनिदेवांची साडेसाती पूर्णपणे संपुष्टात येईल. जे मकर राशीची लोक या काळात अडचणीत होते, ज्यांच्या कामात अडथळे आले होते, शत्रूंनी ज्यांच्यावर कुटील योजना केल्या होत्या, हे आता सर्व संपुष्टात येईल. एक अत्यंत न्यायिक प्रक्रिया सुरू होईल, ज्यात मकर राशीच्या लोकांना न्याय मिळेल आणि समाजात त्यांचा मान सन्मान पुन्हा प्रस्थापित होईल. शनिदेव सध्या कुंभ राशीत आहे आणि ते सध्या एकोणतीस मे पर्यंत तिथेच राहणार आहेत. एकोणतीस मे रोजी शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील, ज्यामुळे कुंभ, मीन, मेष या राशींवर साडेसातीचा प्रभाव असेल. मकर राशीच्या लोकांची उत्तम बाब म्हणजे शनी आता मकर राशीत तिसऱ्या घरात येणार आहे आणि तिथेच अडीच वर्ष राहतील. शनी आपल्या तिसऱ्या दृष्टिकोनातून पंचम भाव म्हणजे संततीच्या घरावर दृष्टिक्षेप करतील, ज्यामुळे तुमची मुले शिक्षणात यशस्वी होतील, तसेच नोकरीच्या किंवा व्यापाराच्या निमित्ताने दूरही जाऊ शकतात. शनिदेव भाग्यस्थानात दृष्टिक्षेप टाकणार असल्यामुळे खूप दिवसांपासून तुमची धार्मिक यात्रा करण्याची जी इच्छा होती, जी काही कारणांमुळे पूर्ण होत नव्हती, ती आता पूर्ण होईल.
या अडीच वर्षात तुमच्या जीवनात बरेच बदल होणार आहेत. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमचा निश्चल स्वभाव. मकर राशीची लोक साधी सरळ असतात आणि सहज कोणावरही विश्वास ठेवतात. ही त्यांची कमजोरी आहे, ज्यामुळे साडेसातीत त्यांना खूप नुकसान सहन करावं लागलं. ज्यांनी तुम्हाला फसवलं त्यांना योग्य ती शिक्षा मिळेल. तुमचं अडकलेलं काम पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन करण्याची संधी येणार आहे. शनिदेव तुमच्या तिसऱ्या घरात पराक्रम स्थानात येणार आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही नव्या कार्यात यश मिळवाल. शनिदेव सातवी दृष्टिक्षेपातून तुमच्या भाग्यस्थानावर नजर ठेवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला लाभ होईल. आणि इथे जर तुम्ही देवाची पूजा केली तर तुम्ही तुमच्या आराध्य देवतेची जी तुम्ही मनापासून मानतात त्यांची पूजा मनापासून केली तर नक्कीच तुमचे जीवन वेगाने पुढे जाईल. इथे शनिदेव तुमच्या परदेश स्थानावर दृष्टिक्षेप करणार आहे. दूरचे प्रवास, दूरच्या लोकांशी संबंध आणि दुरून येणाऱ्या कामांमध्ये प्रगती होईल. जर तुम्ही देश विदेशात जाण्याची इच्छा बाळगली असेल आणि त्यासाठी प्रयत्न करत असाल तर नक्कीच विदेश प्रवासाची तुम्हाला संधी मिळेल. या काळात तुमची धनसंपत्ती वाढेल आणि धनाची सतत प्रवाह सुरू राहील. आता आपणास सांगायचं आहे की गुरु म्हणजेच देवगुरु बृहस्पती सध्या तुमच्या पंचम घरात म्हणजे संततीच्या घरात आहेत. तुमची मुलं शिक्षणात सध्या खूप मेहनत करत आहेत, परंतु अभ्यास करताना ते विसरून जातात किंवा अभ्यास करताना त्यांचं लक्ष भटकतं. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरु तुमच्या सहाव्या घरात प्रवेश करतील, म्हणजेच रोग शत्रू स्थानात, ज्यामुळे तुमच्या भावाशी काही वैचारिक मतभेद होऊ शकतात. तुम्ही खूप मेहनत कराल, परंतु त्याचा फायदा तुम्हाला हळूहळू मिळेल, लगेच नाही. जेव्हा गुरु तुमच्या घरावर दृष्टिक्षेप करतील तेव्हा तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीत तुमची प्रगती होईल, प्रमोशन मिळेल आणि वरिष्ठांशी तुमचा संबंध चांगला होईल.
जर तुम्हाला विदेश व्यापार सुरू करायचा असेल तेव्हा जन्मस्थानापासून दूरच्या लोकांशी कोणताही प्रकारचे संबंध प्रस्थापित करायचे असतील तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय अनुकूल असेल. गुरु तुमच्या कुटुंब, धन आणि वाणी भावात दृष्टिक्षेप करणार आहेत, ज्यामुळे तुमच्या घरात एक मोठा धार्मिक समारंभ होईल. मकर राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीने जखडून ठेवले होते, त्यामुळे कोणतंही मोठं काम होण्याआधी अडथळे येत होते किंवा आपलेच लोक विरोधक बनले होते. आता हे सर्व लोक तुमचे सहाय्यक होतील, तुमच्या कामात मदत करतील, तुमची वाणी सुधारेल. पूर्वी तुम्ही चांगलं बोलण्याचा प्रयत्न करत होतात, पण काही गडबड व्हायची, त्यामुळे लोक तुमचे म्हणणे समजून घेत नव्हते. आता गुरु तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तुमच्या कुटुंबात एकता वाढेल. धनाचा प्रवाह सुरू होईल आणि काही शुभ कार्य जसं की कुटुंबात लग्न, विवाह, संतान प्राप्ती इत्यादी शुभ घटना घडतील. आता गुरु सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करणार आहेत. यावेळी गुरु तुमच्या सप्तम घरात म्हणजेच धर्मपत्नी स्थान किंवा व्यापार स्थानात उच्च पदावर असेल. गुरुची एक खासियत आहे की तो जो ज्या घरात बसतो त्या घराच्या दोषांवर प्रभाव टाकतो, पण केंद्रात हे नियम पूर्णपणे लागू होत नाहीत. विवाहातील अडचणी दूर होतील, भावाची उन्नती होईल. पाच डिसेंबर गुरु वक्री होणार आहे, म्हणजेच उलट्या दिशेने जाणार आहे, पण तो कर्क राशीतच राहील. या काळात जर तुमच्या कामात काही अडचणी आल्या असतील तर गुरु त्या दूर करेल. तसेच गुरु तुमच्या आरोग्यावरही लक्ष देईल, तुमचं आरोग्य सुधारेल. गुरु गुरुचा लाभ घरावर दृष्टिक्षेप राहील, त्यामुळे व्यापारात तुम्हाला लाभ होईल. दोन एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी गुरु मार्गी होईल आणि नंतर पुन्हा मिथुन राशीत जाईल. या काळात तुमचे आरोग्याचा विकास होईल. भावाशी संबंधित भावाशी चांगले संबंध सुधारतील. जे काही नवीन काम कराल गुरु तुम्हाला यश देईल.
इथे तुम्ही पाहिलं की जेव्हा राहू मकर राशीच्या लोकांच्या कंठ, वाणी, भावामध्ये प्रवेश करेल तेव्हा तुमचं बोलण्याचं स्वरूप बदलू लागेल. धनसंपत्ती भरपूर प्रमाणात येईल. तुमचं जीवन आनंदमय होऊन जाईल. त्यामुळे तुमच्याकडे अहंकार येणे स्वाभाविक आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये अहंकार वाढेल. इथेच मकर राशीच्या लोकांसाठी धोका असू शकतो. अठरा मे दोन हजार पंचवीस नंतरच्या दीड वर्षाच्या काळात म्हणजेच अठरा महिन्यांसाठी तुम्हाला योग्य गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागेल की तुमच्या वाणीवर अहंकार हावी होऊ नये. विशेषतः तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठ लोकांसोबत, विशेषतः आई वडिलांसमोर काहीही बडबड करू नका, कारण हा बडबडेपणा तुमचं नुकसान करू शकतो. राहू तुम्हाला बर्बाद करू शकतो. म्हणूनच मी मकर राशीच्या लोकांना अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर वाणीवर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला देत आहे. राहू जेव्हा इथे बसेल तेव्हा तो रोग, शत्रू, कर्ज स्थानाकडे पूर्ण दृष्टी ठेवेल. आता इथे काय होईल, जसा तुमचा अहंकार वाढेल आणि गुरुकृपेने रागाचा प्रभाव वाढत जाईल तसेच तुमचे गुप्त शत्रू सक्रिय होऊ लागतील. लोक वरवर तुमचे मित्र असतील, ते तुमची कमतरता शोधून शत्रूंना सांगतील. शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. म्हणून मकर राशीच्या लोकांना वाणीवर नियंत्रण ठेवणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. इतर लोकांबरोबर गुप्त गोष्टी शेअर करू नये. आता राहू तुमच्या दहाव्या घराला देखील पाहिल. हे घर प्रतिष्ठेचं, मान सन्मानाचं आहे. इथे राहू तुम्हाला नुकसान करणार नाही. तुमचे तुमच्या वडिलांशी चांगले संबंध राहतील आणि अधिकाऱ्यांशी तुमचं वागणं देखील चांगलं असेल. त्यामुळे तुमची बढती होईल. जशी मकर राशीची साडेसाती संपेल तुमची सगळी अडकलेली कामे सुटू लागतील. तुमच्या कामात सर्व बाजूंनी प्रगती होऊ लागेल. मात्र राहूमुळे वाणीवर नियंत्रण ठेवायला हवं. शनिदेव तुमची तुम्हाला काही त्रास देणार नाही. दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार सत्तावीस या काळात मकर राशीच्या लोकांचे जीवन आनंदात आणि भाग्यवृष्टी करणारे असेल. कुटुंबात धनवृष्टी तसेच धनवृद्धी होईल. तुमचा मानसन्मान प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या गोपनीय गोष्टींचा खूप प्रचार तुम्ही करू नका. तुमच्या आई वडिलांना आणि घरातील मोठ्या व्यक्तींचा सन्मान करा. घरातील मोठ्या व्यक्तींचा म्हणजे ज्येष्ठ व्यक्तींचा सन्मान करा, त्यामुळे तुमचे भाग्य अधिक वाढेल आणि तुमचे जीवन आनंदात जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.